बातमी आहे पुरुषोत्तम खेडेकर यांच्या संदर्भात। पुरुषोत्तम खेडेकर यांनी आता माफीनामा दिलेला आहे। शरद पवार यांची शिवरायांशी तुलना वादात सापडली होती। त्यांनी शरद पवार यांची शिवरायांशी तुलना केली आणि त्यावरून मोठा वाद जन्माला आला। तर यावरूनच त्यांनी माफी मागितली असून खेडेकरांच्या या वक्तव्याचा Maratha समाजाकडून तीव्र निषेध करण्यात आला। त्यानंतर पुरुषोत्तम खेडेकर यांनी माफी मागितली आणि शरद पवार यांची शिवरायांशी झालेली तुलना हे चुकीचं असल्याचं त्यांनी म्हटलं। वादग्रस्त लेखक पुरुषोत्तम खेडेकर यांचं नवं वक्तव्य वाद निर्माण करणारं ठरलंय। खेडेकर यांनी छत्रपती शिवरायांशी तुलना शरद पवारांशी केली होती। काय म्हणाले होते खेडेकर, पाहूयात। शरद पवार आजचे शिवाजी, आपण मावळे होऊन दिल्ली ताब्यात घेऊ। तर खेडेकरांच्या या वक्तव्याविरोधात Maratha समाजाकडून तीव्र प्रतिक्रिया उमटल्या, पाहूयात।
हॅलो.
जय भवानी, जय जिजाऊ साहेब.
हो वंदना भोसले, काल काय झालं, मी जरा गडबडीत होतो.
हां साहेब, तुम्ही छत्रपती शिवरायांच्या बद्दल खूप चुकीचं विधान केले, शरद पवारांबरोबर तुलना करून. तुम्ही माफी मागा, छत्रपती शिवरायांची माफी मागा. तुम्ही एक स्टेटमेंट द्या.
झालंय, बिलकुल बिलकुल अडचण नाही.
हं?
काहीतरी आपण आपल्या आपसामध्ये
कारण मनाला कुठंतरी वाईट वाटतंय. तुम्ही छत्रपती शिवरायांच्या नावाने कार्य केले साहेब तुम्ही.
शंभर टक्के असा गैरसमज तुम्ही लोकांनी माझ्याबद्दल
नाही, ह्याच्यातून आपल्या Maratha समाजाबद्दल काय मेसेज जाणार आहे साहेब, मला तुम्ही सांगा.
चालेल चालेल चालेल, काही हरकत नाही.
तुम्ही माफी मागा, मी खुल्या मनाने, नाही तर साहेब मी खरंच आमरण उपोषण करेन, कारण मला माझी निष्ठा शिवछत्रपतींचरणी.
तुम्ही नको नको, असा असा एकदम टोकाची हे करू नका.
तर कारण काय होते साहेब, असं आपल्याकडनं चुकीचा मेसेज गेला, आपण असं चुकीचं हे केलं तर चुकीचा मेसेज जातोय.
नाही, काय हरकत, बिलकुल येते.
चालेल,
तुमच्या भावनांचा पूर्णपणे आदर, तुमचं भावना तिथे असं काही मानू नका.
धन्यवाद साहेब, तुम्ही हे केल्याबद्दल. का तुम ओके तुम्ही
तुम्हा लोकांच्या किंवा कोणाच्याही अशा कल्पनाही तुमच्या जेवढ्या भावना
हां, कारण एक चांगला मेसेज आहे आणि छत्रपती शिवरायांपेक्षा तुम्ही मोठे नाहीत, शरद पवार साहेब पण मोठे नाही, कुणीच मोठं नाही आपण.
कोणीच नाही, आपण कोणीच मोठे नाही.
हां नक्की छत्रपती शिवाजी महाराज म्हणा साहेब तुम्ही, शिवाजी शिवाजी उल्लेख येतोय तुमच्या.
शिवाजी हे महाराज जे आहे हे छत्रपती शिवाजी महाराज जे आहे असं म्हणतो आपण, शिवाजी महाराज जे आहे हे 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 संपूर्ण जगाचं जगाचं भूषण आहे तसं आपण सगळं सांगतो.
हां, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती ही पदवी लागली, राजे तर भरपूर होते, मुघल निजाम का.
त्यामुळे आमच्या तुमच्या कोणाच्या हातून असं होणार नाही, पण माणूस आहे आपण सगळेजण, चुका होत असतात.
हो हो हां, बाल ठीक आहे, आम्ही समजू शकतो. बोलण्याच्या ओघात तुम्ही बोलून गेला असाल किंवा काय ते स्टेजवर, पण तुम्ही ह्याबद्दल एक स्टेटमेंट करा की बाबा हां, दिलगिरी व्यक्त करा.
आता तेवढं केलं काय काय हरकत नाही, चालेल. आता काही गैरसमज आपल्या आपसात नको, एवढं माझं म्हणणं.
ओके. मनाला भावना होतं, मी पण Maratha आहे, तुम्ही पण Maratha आहे, तुम्ही Maratha समाजाचं नाव घेऊन कार्य एवढं.
नाही नाही नाही, आपण Maratha म्हणूनच नाही, प्रत्येक माणसाचा शिवाजी महाराज हे एक आदर्श
हां, छत्रपती नाही, पण Maratha म्हणून आपली जबाबदारी आहे. आपणच जर असं चुकीचं हे केलं तर मेसेज वेगळा जातोय समाजामध्ये साहेब.
नाही नाही, काही हरकत नाही.
ओके, चालेल, ठीक आहे.
हं? गैरसमज करू नका बिलकुल.
गैरसमज नाही, पण साहेब तुम्ही एक स्टेटमेंट द्या, मला चुकीचं पाव कारण मी मी चालेल, ठीक आहे, ओके.
हा, झालं, काय हरकत नाही, चालेल चालेल.
समाज माध्यमात प्रसिद्ध झालेल्या ऑडिओ क्लिपचं आम्ही समर्थन करत नाही, मात्र एका महत्त्वपूर्ण विषयाच्या अनुषंगाने त्याची दखल घेत आहोत. दरम्यान समाजाच्या तीव्र नाराजीनंतर खेडेकर यांनी माफीनामा प्रसिद्ध केलाय. त्यांनी कशी मागितली आहे माफी पाहूयात. शरद पवार हे आजचे शिवाजी आहेत असं विधान त्यांनी केलं होतं. याबाबत आपण घेतलेला आक्षेप योग्य आहे. यामुळे छत्रपती शिवाजी महाराजांना कमीपणा येतो, या भावनेचा ते आदर करतायत. तसेच झालेल्या चुकीबद्दल सर्व शिवप्रेमींची, जनतेची, युवकांची त्यांनी जाहीर माफी मागितली आहे.